परभणी. आज आहे 29 सप्टेंबर 2023. राज्यामध्ये आता 3 दिवस पाऊस, 29 सप्टेंबर, 30 सप्टेंबर आणि 1 ऑक्टोबरपर्यंत राज्यात पाऊस पडणार आहे. म्हणून ही अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात द्यायचा. आणि राज्यामध्ये आता 2 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांची सोयाबीन काढण्यास आली त्यांच्यासाठी खूप करून सोयाबीन उडीद काढणाऱ्यासाठी म्हणजे आनंदाची बातमी, कारण की 2 ऑक्टोबरपासून राज्यामध्ये सूर्यदर्शन राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यामध्ये तुम्हाला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता नेमका पाऊस नेमका कोणत्या भागात पडणार आहे, तर जास्त पाऊस होणारा म्हणजे राज्यात आज म्हणजे आजपासून 29 तारखेपासून ते 1 तारखेपर्यंत राज्यात म्हणजे जे भागात सांगेल त्या भागाच्या एरियामध्ये पाऊस होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तर सगळ्यात सांगायचं झालं तर जास्त पाऊस होणार आहे सांगू इच्छितो. राज्यामध्ये महाबळेश्वर, कोल्हापूर आणि कोकणपट्टी, पुणे, मुंबई या भागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यात इतर परिस्थिती बघितली तर नेमका राज्यामध्ये कुठं कुठं पाऊस पडणार, नेमकं कुठं कुठे पाऊस पडणार आहे हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तर सांगू इच्छितो मुंबईमध्ये जास्त पाऊस पडणार आहे, कोकणपट्टीला देखील पाऊस आहे, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, महाबळेश्वर, सातारा, संगमनेर, श्रीरामपूर, शिर्डी, गंगापूर, प्रवाह संगम, नगर, श्रीगोंदा, बारामती, नांदेड, सांगली, सोलापूर, पंढरपूर, अक्कलकोट, जालना, परभणी, बीड, लातूर, उस्मानाबाद, नगर जिल्हा, जवळपास हिंगोली या भागात चांगला पाऊस पडणार आहे. आणि राज्यामध्ये ह्या 3 दिवसामध्ये या भागामध्ये पाऊस पडून जाईल. तर सगळ्यात जास्त म्हणजे या भागामध्ये थोडा जास्त प्रमाणात पाऊस पडणार आहे, म्हणून त्या भागाचा अंदाज सांगतो. पण त्या भागामध्ये तितक्या एरियामध्ये 25-30 किलोमीटरच्या एरियामध्ये चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. मुंबईमध्ये तर खूप ठिकाणी पडणारच आहे, नाशिकला देखील पाऊस आहे, कोकणपट्टी, नगर, संगमनेर जास्त पाऊस आहे, जुन्नरला आहे, ओझरला आहे, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, जत, सांगली, कर्नाटक, कोल्हापूर, सातारा, पुणे, बारामती या भागात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्वांना सांगतो की राज्यामध्ये फक्त आता 3 दिवस जोराचा वडी नाले वाहतील असा पाऊस असणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये आज जास्त पाऊस फक्त जास्त ह्या 3 दिवसामध्ये कोल्हापूर, महाबळेश्वर, पुणे आणि कोकणपट्टीमध्ये खूप पाऊस पडणार आहे, म्हणून ही देखील अंदाज लक्षात घ्यायचा. आणि राज्यात याच्यानंतर म्हणजे 2 तारखेला सूर्यदर्शन झाल्याच्यानंतर राज्यामध्ये पूर्व विदर्भात पुन्हा पाऊस येणार आहे. आणि ती तारीख एक सांगतो की 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर आणि 7 ऑक्टोबर दरम्यान नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, पुसद, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड, हिंगोली, परभणी, वाशिम, अकोला आणि लातूरच्या उदगीर भागामध्ये 5, 6, 7 ऑक्टोबरला, 5 ऑक्टोबर, 6 ऑक्टोबर, 7 ऑक्टोबरला म्हणजे थोड्या प्रमाणात पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक अंदाज दिला जाईल. पण याच्यानंतर सोयाबीन शेतकऱ्यासाठी जवळपास 15 दिवस वरून राज्य विश्रांती घेणार आहे, म्हणून ही सोयाबीन शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर आता परत जोराचा पाऊस राज्यामध्ये नवरात्र सुरू झाल्याच्यानंतर ते एकदा पाऊस येणार आहे, म्हणून ही.